दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
हेतपाडा गावात अतिवृष्टीमुळे गंभीर परिस्थिती निर्माण झाली. ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच पवन गावित आणि उपसरपंच राहुल भाऊ चौधरी यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी दोराच्या सहाय्याने मदत करण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रवाह प्रचंड असल्यामुळे हा प्रयत्न अपयशी ठरला. पाणी ओसरल्यानंतर कुटुंबांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याची व्यवस्था करण्यात आली. या अतिवृष्टी दरम्यान गुलाब पवार आणि त्यांचे कुटुंब तसेच त्यांना मदत करण्यासाठी गेलेले दिनेश चौधरी व काळू पवार प्रवाहात अडकले आणि त्यांनी घराच्या छपराचा व वृक्षांचा आधार घेऊन आपले प्राण वाचवले. हेतपाडा, कास, कामतपाडा, घोडमानी आणि लोहारपाडी या गावांमध्ये भात पिकासह इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून विद्युत वाहिनी व रस्तेही विस्कळीत झाले. या परिस्थितीमुळे ग्रामस्थांशी संपर्क तुटलाय. नागरिकांची मागणी आहे की शासनाने त्वरित पंचनामे करून नुकसानीची पाहणी करावी आणि योग्य ती मदत उपलब्ध करून द्यावी.
नमस्कार, मी पवन काशीनाथ गावित, ग्रामपंचायत देवडोंगरा सरपंच. आज अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमध्ये अतिशय जीव हेलावून टाकणारं असं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. याच्यामध्ये भात शेती, उडीद, तूरडाळ आणि भुईमुग असं बरंच नुकसान या ठिकाणी शेतकऱ्यांचं झालेलं आहे. याच्यामध्ये ग्रामपंचायत देवडोंगर देवडोंगऱ्यामध्ये हेतपाडा, कामतपाडा, घोडमानी, कास, लोहारपाडा या पाड्यांचं नुकसान झालेलं आहे. येथील सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे हे अतिशय जलद कालावधीमध्ये व्हायला पाहिजेत, तात्काळ व्हायला पाहिजेत. या ठिकाणी त्र्यंबकेश्वर तहसीलदार मॅडम असतील, इगतपुरी त्र्यंबकेश्वर प्रांत असतील, Nashik जिल्हाधिकारी असतील, या ठिकाणी त्यांनी अतिशय तातडीचे या ठिकाणी लक्ष देऊन या सर्व शेतकऱ्यांचं अश्रू पुसण्याचं काम करावं असं आम्ही या ठिकाणी विनंती करतो.